रावेर तालुक्यातील शेतकऱ्यांचा पिढ्यानपिढ्या शेतरस्त्यांसाठी चाललेला संघर्ष थांबवावा यासाठी maharashtra राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या वतीनं राज्यभर सुरू केलेल्या आंदोलनाला राज्यभर मोठा शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळत आहे. या आंदोलनाला न्यायालयीन प्राप्त झाल्यानंतर प्रशासकीय कार्यालयाकडून शेतकऱ्यांची शेतरस्त्यांची होणारी हेळसांड थांबवण्यासाठी विविध सामाजिक संघटना अन्नदायक यांच्या पाठीशी उभे राहते. तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नियोजित बैठकीत राज्यव्यापी आंदोलनाचे निर्णय घेण्यात आले. मात्र रावेर तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांनी प्रशासनाला शेतरित्या संबंधित विविध मागण्यांचे निवेदन दिले. तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांना गांभीर्याने घेतले असून शासन निर्णयाचा अंमलबजावणी करत विशेष परिपत्रक काढत गावोगावी ग्राम शेतरस्ता समित्या स्थापन करण्याचे निर्देश ग्रामपंचायतांना ते देणार आहेत. तसेच शासन निर्णयाच्या अंमलबजावणी करण्यासंदर्भात सुद्धा सूचना विभागांना देण्यात येतील. तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या भावनांचा आदर राखत तथा त्यांच्या व्यथा समजून घेतल्यामुळे शेतकऱ्यांनी निवासी तहसीलदारांचा सन्मान करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहे. maharashtra राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे व राज्य समन्वयक श्री दादासाहेब जंगले पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या maharashtra राज्य चळवळीच्या वतीने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे.
चळवळ समितीच्या माध्यमातून राज्यभर वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन होत आहेत. आताच आपण नेमकं जळगाव जिल्ह्याचं परिपत्रक आपल्याला कालच्या दिवशी मिळालेलं आहे. त्या अनुषंगाने आपण प्रत्येक तहसीलला निवेदन देत आहोत की शेतकऱ्यांचा जो हक्काचा प्रश्न आहे, शिवपानन शेतरस्ते, शिवरस्ते जे वर्षानुवर्ष बंद आहेत हे तातडीने खुले करून मिळावे याची दखल घेण्यासाठी आज तहसील कार्यालयाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. यापुढेही अशा स्वरूपाचे राज्यभर आंदोलन चालू राहणार आहे, कारण आमच्या शेतकऱ्याचा हा ज्वलंत प्रश्न आहे शिवपाने शेतरस्त्यांचा. तरी आम्हाला जर या काळात जर न्याय नाही मिळाला तर यापुढे आम्ही यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. तरी आमचं तहसीलदार साहेबांना असतील किंवा मंडळ अधिकारी जे समस्त अधिकारी आहेत यांना निवेदन आहे की तुम्ही आमचे शेतरस्त्यांचे जे निवेदन आहे याच्यावर त्वरित कारवाई करावी आणि आमच्या शेतकऱ्यांचा हक्काचा रस्ता लवकर मोकळा करून द्यावा.
maharashtra TV 24 साठी ज्ञानेश्वर पाधी, जळगाव.